मैदान नाही पण स्वप्न मोठं, सायकलवरून आकाशात झेप घेण्याची तयारी. बहिरवाडी, Akole तालुका. वयाने लहान, उंचीने मोठा, पण जिद्दीने आणि कलागुणांनी भरलेला बहिरवाडी गावातील साहिल सुरेश पतवे, वय फक्त 14 वर्ष. गावात ना मैदान, ना सुविधा, ना प्रशिक्षण, तरीही शक्य. सिमेंटच्या कालव्यात सराव करणारा हा छोटा खेळाडू सायकलवरून स्वतःचे भविष्य घडवतोय. गरिबीला हरवणारी मेहनत आणि अंगी भिनलेली कला. साहिलसारख्या मुलांना योग्य वयात मार्गदर्शन, साहित्य व मैदान मिळालं तर हेच खेळाडू उद्या आपल्या राज्याचे, देशाचे नाव ऑलिम्पिकमध्ये उजळवू शकतात. खेळ आणि कलाच बनू शकतात करिअरचा रस्ता. फक्त पुस्तकी शिक्षण नव्हे, तर शरीरातील आणि मनातील क्षमतांनाही व्यासपीठ मिळायला हवं. अशा चिमुकल्यांसाठी गावोगावी खेळाची मैदाने आणि प्रशिक्षण शिबिरे गरजेची आहेत. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रातील नेतृत्वाने पाऊल उचलून या मुलांसाठी मैदान उभारलं तर PT Usha, Neeraj Chopra किंवा मेरी कोम आपल्या तालुक्यातूनच जन्म घेतील. हा फक्त एक मुलगा नाही, तर हजारोंच्या आशेचा प्रकाश आहे. त्याच्या सायकलच्या पेडलमध्ये एक गावची स्वप्न फिरतात. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, मेहेंदुरी. आपण बघत असलेला Akole 9 न्यूजला आजच यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळवा.